<laughs> राहू द्या राहू द्या पोरांनो, माझा चष्मा विसरला आहे, परत येतो परत येतो मी. हा अरे राहू द्या, अरे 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 रा- राहू द्या.
होय हो, तुम्हाला चष्मा कधी लागलाय?
अगे जाऊ दे, त्यांच्यावर खेळत बसलो तुझ्याबर कोण फिरायचं?
बॉल कुठं कुठं घुसायला लागला ते दिसेना म्हणून पळून आलाय वय.
तसं काय नाही, तसं काय नाही.
येत नाही ते सांगा की.
ए लागते का नादी?
अहो कधी पण
अगं लहानपण गेलं माझं मैदानात.
त्याच मैदानात लोळते तुम्हाला. चला,
आता र लावा मग तीन तीन ओव्हरची मॅच.
जे हरण त्याचं काय?
जी हरल त्यांना पापलेट थाळी खाऊ घालायची.
ए मी पण मी पण
ते तू सरक बाजूला, तो अंपायर बन.
ए काढा चिल्लर.
माझ्याकडे चिल्लर नसतात, माझ्याकडे फक्त नोट असतात. यांच्या यांना विचारा.
माझ्याच खिशातले हंती.
काटा
ए दोन रुपये दोन रुपये दोन रुपये.
काटा
तू काटाचा आहे ग.
काटा करा बॅटिंग, तुम्ही रडू नका.
हम्म, आता काय खरं नाही तुझं, चल.
चला,
अरे नियम तर सांगा की, नियम काय ठरवायचे?
फुल टॉस समुद्रात गेले की सिक्स, दोन टप्पे समुद्रात गेले की आउट, तीन टप्पी जरी कॅच घेतला तरी पण आउट, बॅट्समॅनच्या चड्डीला लागला तरी बॉल आउट, शर्टला लागला तरी पण आउट.
हम्म. मग बॅटेल लागला तरी आवड देशील तू.
नाही नाही तसं नाही, इकडे पण आउट, तिकडे पण आउट, तिकडे चौकार, इकडे सिक्सर वगैरे.
चलू दे चलू दे, दिवस पडलाय आपल्याला. निकाल माझ्याकडनं लाव, तुला चिकन थाळी खाऊ घालतो. हा
तुम्ही म्हणजे पापलेट थाली खाणार आणि मला चिकन थाली होय.
अरे देतोय ती बघ किल्ला का, चल खेळ खेळ.
बड़ा हरामी हो बेटा।
आता बघतो तो जिंकणार बाबा.
काय खुसर फुसर चालू होती दोघांची तुमच्या?
ए, काय नाही काय नाही, असं नियम. झटक बॉलिंग.
ठीक आहे, खेळा.
तो चलिए शुरू करते हैं।
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
काय व्यायाम करायची ती करा, हरणार तर तुम्हीच आहे.
बघ तू तू बघत राहा.
अशा प्रकारे पहिला गडी गारद, पहिला हादरा, पहिली लागलेली अवदसा.
गेलो रे.
काय झोंबला त्याला खईस का काहीतरी. येरा उतारा करा, मिरच्या बिरच्या आणा.
अरे, गेलो रे.
बॅटीला बॉल ठोक नाही याचे.
ए आराम पाय रे. अरे काय फेकी बॉलिंग चालू आहे का, माणसं मारायला लागली, नीट टाकाय सांग की.
ए, खेळ गप.
हळदीला गेल्यावर बरोबर कोपऱ्याला मेर मेर ना राहून लाईन मारीत येत, त्याला बॉलाची लाईन नाही समजत.
अरे बीचला फिरायला आलोय का हॉस्पिटलला जायला आलोय का? असली बॉलिंग असते काय कुठं?
हा.
टाक बॉल तुला दाखवतो. ओय अरे नो बॉल दे की अंपायर किती पैसे खाल्ले भाड्या तू.
ए, खेळ गप. एल बी डब्ल्यू आठ दिन.
ओ आंधळे,
स्टंप नाही तर थ्रो कशाला मारते तू?
स्टंप नाही म्हणून तुम्हाला मारलाय.
ए, असलं असतं काय कुठं? मला नाही खेळायचं.
आउट आहे की आउट आहे की एल बी डब्ल्यू आउट आहे ना?
अंपायर not out आहे, not out आहे. चिकन थाळी, चिकन थाळी. ए ए कशाचा आवाज आला? कशाचा आवाज आला? कोणाला पैसे पाठवले? कोणाला पैसे पाठवले?
जिस दिन भी मुझे तेरे खिलाफ एक भी सबूत मिला ना, तुझे ऐसी मौत मारूंगा कि तेरी पापी आत्मा अगले सात जन्म तक किसी दूसरे शरीर में घुसने के पहले कांप उठेगी।
पार्लरवालीचे पैसे राहिले होते म्हणून तिला दिले.
हा काय तर झोल दिसतोय. बर वय. हम्म.
ए आउट आहे, आउट आहे, जा खेळ.
अरे आउट नाही, बॉल इथं लागलाय.
आउट आहे.
चल.
बर थांबा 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 जरा, मला रिव्ह्यू घ्यायचा.
अंपायरनं आउट दिलाय.
रिव्ह्यू
रिव्ह्यू संपले, रिव्ह्यू नाही, जावा.
घेतलाच का हो मी रिव्ह्यू?
संपले, झिरो असतात आमच्या इकडं, जावा तुम्ही.
चिडके.
अरे अरे not out, not out आहे, not out. Review आता दिसला मला, not out, Not out.
समझ रहे हो?
ऐ चिडके, असं कुठं असतंय व्हय?
माझ्याकडे घे माझ्या.
आता तर आउट दिलता की तुम्ही.
नाही नाही, ती परत सूत्रांकडनं रिव्ह्यू भेटला, not out.
काहीतरी झोल आहे.
हा इज्जतीचा सवाल आहे, असा आउट होत असतो का मी?
खेळा खेळा.
बाबा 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 घुमायला घुमायला.
सुपला शॉट, लोकांचा डावा आहे का? सुपला याला दादा, सुपला शॉट.
साडेसाती नाट नष्टर पनवती विघ्न.
A few moments later.
तर पहिल्या इनिंगमध्ये सत्तावीस रन झालेत. आता तुम्हाला जिंकायसाठी फक्त चौदा रन करायचे.
ए चौदा का?
महिलांसाठी पन्नास टक्के सूट.
ए इथं नाही असलं रिझर्वेशन बिझर्वेशन काय नाही, अठ्ठावीसच करायची दम असला तर.
ठीक आहे ठीक आहे, करते मी अठ्ठावीस रन. चला.
हा खेळ चल.
लाज रे.
अयो.
डोक्याला बॅट मारलेली दाखवा स्वतःच्या.